पिंपरी चिंचवडमध्ये गाड्या उभ्या आहेत, पण प्रशासन बसलाय. रस्त्यावर वाहनांचा ताबा, वाहतुकीचा गोंधळ आणि प्रशासन मात्र शांत. अरे, कर गोळा करायला वेळ आहे, पण नागरिकांसाठी सार्वजनिक पार्किंगची व्यवस्था करायला वेळ नाही. संपूर्ण पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रात ठिकठिकाणी वाहनांचा राडा दिसतो. कोणाचं दोन चाकी रस्त्याच्या मधोमध, तर कुठे शाळेच्या बस रस्त्यावर उभ्या. दरम्यान अनेक वेळा शाळा पालकांकडून फी आणि बस चार्जेस घेतात, मात्र त्या शाळांकडे स्वतःचं पार्किंग नसतं. शाळेच्या गेटसमोर रांगेत उभ्या गाड्या आणि त्यातून निर्माण होणारा ट्रॅफिकची अराजकता हे दृश्य आता रोजचंच झालंय. महानगरपालिकेकडे कोणत्याही प्रकारचं सार्वजनिक वाहन पार्किंग नाही. शहरात हजारो गाड्या वाढल्या, पर पार्किंगचं नियोजन कुणीच केलं नाही. नागरिक, खास करून ॲटो चालक, टॅक्सी ड्रायव्हर्स आणि ट्रान्सपोर्ट व्यावसायिक यांचा प्रश्न गंभीर आहे. एका चालकाचा आवाज रागाने पण विवशतेनं भरलेला. आम्ही पेट्रोल, डिझेल, CNG इंधनावर 50% कर भरतो, पण पार्किंगसाठी एक चौरस फूट जमीन नाही. मात्र प्रशासनाच्या विद्वान अधिकाऱ्यांना या प्रश्नांवर विचार करायला वेळ नाही आणि जेव्हा गाड्या रस्त्यावर उभ्या राहतात तेव्हा त्याच नागरिकांना दोष दिला जातो. अरे, कर गोळा करायला वेळ आहे, पण सुविधा द्यायला वेळ नाही का? पण आता नागरिक गप्प बसणार नाहीत. हा फक्त पार्किंगचा प्रश्न नाही, हा न्यायाचा प्रश्न आहे. जे नागरिक प्रशासनाचं पोषण करतात त्यांनाच प्रशासन रस्त्यावर उभं करतं. ही विडंबना संपवायची वेळ आली आहे. आज प्रत्येक वाहन चालक, प्रत्येक नागरिक विचारतोय, आम्ही जबाबदारीनं कर भरतो, मग आमच्यासाठी जबाबदारी कुणी घेणार? आवाज उठतोय आणि तो थांबणार नाही. 50% कर घेणाऱ्या प्रशासनाला फक्त एक पार्किंग बनवणंही जमत नाही, मग विकासाच्या नावाखाली फसवणूक नाही तर काय? हा फक्त बातमीचा नाही, तो बदलाचा आवाज आहे आणि आम्ही आहोत I am citizen.